नमस्कार, आपण पाहता Shabdmat news channel. आज माननीय खासदार जालना जिल्ह्याचे कल्याण काळे साहेब यांच्यासोबत विशेष भेट झाल्यानंतर त्यांनी अक्षरशः आपल्या राज्यातले मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्यावर निशाणा साधला. फडणवीस साहेब सध्याला विकासावर काही बोलत नाही, औरंगजेबाच्या कबरीविषयी जास्ती चर्चा करतात विधानसभेमध्ये, यावर त्यांनी अ, लक्ष साधलं. विकास कामावर खरे तर चर्चा व्हायला पाहिजे, पण कल्याण काळे साहेबांनी सांगितलं तर राज्यातले शेतकरी आणि युवकावर युवक वर्गावर बेरोजगार त्यांच्यावर विषयावर चर्चा व्हायला पाहिजे. कुठंतरी फडणवीस साहेबांना पण सांगायचं आहे, विकासावर विधानसभेमध्ये चर्चा करा, औरंगजेबाच्या कबरीवर नाही. हे हेच कल्याण काळे साहेबांनी ते, अ, सांगितलं. आणि कल्याण काळेचं अ, साहेबाचं म्हणणं बरोबर आहे, कारण आज राज्याला शेतकरी जे वर्ग जे आहे विजेपासून वंचित आहे, त्यांना पिकांना अ, वीज भेटत नाही वेळेवर, रात्राचं पाणी भरावं लागतं शेतकऱ्यांना, याविषयी फडणवीस काही बोलत नाही असं कल्याण काळे साहेबांनी असं सांगितलंय. आपण पाहतात शब्द निश्चयानं. म्हणजे जी परिस्थिती आज उद्भवलेली आहे, आज विकासावर काहीच बोलत नाही, विधानसभेमध्ये सुद्धा मुख्यमंत्री हिंदू मुस्लिम करतात, कसं पाहता याच्याकडे?
शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहे. शेतकरी आत्महत्या करतोय. बुलढाण्याच्या देऊळगाव राजाच्या शेतकऱ्यांनी परवाच आत्महत्या केली. अशा परिस्थितीमध्ये त्याच्यावरून लोकांचं दुर्लक्ष व्हावं. सोमनाथ सूर्यवंशीची हत्या पोलिसाच्या कोठडीत झाली, त्याच्यावरून दुर्लक्ष व्हावं. त्याचबरोबर संतोष देशमुख सारख्या आदर्श गावच्या सरपंचाची निगरून हत्या करण्यात आली. असे जे विषय आहेत ज्याच्यामध्ये राज्य सरकार कायदा आणि सुव्यवस्था पाळण्यामध्ये फेल ठरलं, या सगळ्या त्यांचं फेल्युअर झाकण्याकरता कुठंतरी औरंगजेबाची कबर किंवा कुठंतरी छत्रपती शिवाजी महाराजांना अपमानकारक बोलणं असे विषय काढून या राज्यातल्या जनता जनार्दनाचं लक्ष विचलित करायचं एवढाच धंदा आहे, बाकी काही धंदा नाही. मी सर्व समाज बांधवांना अशी विनंती करेल की यांच्या या फसव्या गोष्टीला आपण बळी पडू नये आणि आपल्या राज्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या गावात शांतता कशी राहील याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. धन्यवाद.
ते आता सध्याला जे बीडचं प्रकरण चालू असताना नवीनच अ, मुद्दे उपस्थित करून आणि शेतकऱ्याचे जे भावना आहे,
मी तेच बोललो मागाशी सगळंच्या सगळं पुन्हा.
बरं, आता विकासावर कधी विधानसभेमध्ये मुख्यमंत्री बोलताना दिसले नाही.
त्यांचा आणि विकासाचा काही संबंध नाही, त्यांच्याकडे विकासाचा अजेंडा पण नाही, त्याच्यामुळे ते विकासावर काय बोलतील.